गुजरातच्या भरूच जिल्ह्यातल्या अंकलेश्वरमध्ये राहणाऱ्या 51 वर्षांच्या शीतल मोदी त्यांच्या 48 वर्षांच्या भावाचा मुलाप्रमाणे सांभाळ करतात. अश्विन मोदी यांना मानसिक अपंगत्व आहे. त्यांची मानसिक वाढ 6 महिन्यांच्या बाळाएवढीच झालेली आहे. आंघोळ, कपडे बदलण्यापासून ते जेवण भरवण्यापर्यंतचं सगळं शीतल यांनाच करावं लागतं.
એની દિનચર્યા તો સવારે ઉઠે,
तो सकाळी उठल्यावर मी त्याला कोमट पाणी पाजते, नंतर त्याला वॉशरूममध्ये घेऊन जाते, त्यानंतर त्याला नाश्ता भरवते, मग आंघोळ आणि दाढी. त्याच्यासाठी हे सगळं मलाच करावं लागतं. अश्विनला कडक पदार्थ चावता येत नाहीत आणि म्हणून कधीकधी मी त्यांचे घास करून मग त्याला भरवते. माझे सकाळचे 2 तास या सगळ्या कामांमध्ये जातात. आम्ही अनेक न्यूरोसर्जन आणि मेंदूविकार तज्ज्ञांचा सल्ला घेतला आणि अनेक तपासण्याही केल्या. आम्ही डॉक्टरांनाही विचारलं की तू इतका विचित्र का वागतो. डॉक्टरांनी ट्यूमरची कोणती शक्यता नसल्याचं सांगितलं आणि अश्विनचा मेंदू वयानुसार विकसित झाला नसल्याचं सांगितलं. तो अजूनही 6 महिन्यांच्या बाळासारखा आहे.
એટલે કોઈ સામેવાળું વ્યક્તિ મારતા પહેલાં પણ વિચાર કરે. તો
अश्विन त्याच्या डोक्याला मारण्याचा हट्ट करतो. आम्ही कधीकधी त्याच्या डोक्यावर मारलं नाही तर तो आणखी हट्ट करतो. त्याच्या मानसिक स्थितीमुळे तो असं करत असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. उशी नसल्यास तो डोकं खाली आदळतो आणि असं केल्यानं त्याला लागतंही. मी घरातून सोफा काढून टाकला कारण तो सोफ्यावर चढायचा आणि त्यानंतर वरून उडी मारून जमिनीवर डोकं आपटायचा. भिंतीवर आणि त्याच्या डोक्यावर अजूनही तुम्ही खुणा पाहू शकता.
शीतल बँकेत क्लार्क म्हणून काम करत होत्या, पण आईवडिलांच्या निधनानंतर त्यांनी भावाचा सांभाळ करण्यातच आपलं संपूर्ण आयुष्य वाहून दिलंय. भावासाठी त्यांनी लग्नही केलं नाही.
મેં જોબ છોડી પછી મેં બ્યુટી પાર્લરનો કોર્સ કરીને ઘરમાં એ જ ચાલુ કરી દીધું મારી જોબ છૂટી પછી, કારણ કે આને રાખવાની મારી
नोकरी सोडल्यावर मी ब्युटी पार्लरचा कोर्स केला आणि घरी पार्लरचं काम सुरू केलं, कारण माझ्या भावाचा सांभाळ करणारं कोणीच नव्हतं. 1-2 तास काम केल्यानंतर मला कोणीच सुटी दिली नसती. तसंच असा कोणताही व्यवसाय नाही जिथे मी काही तासच काम करू शकेन. माझं पार्लरचं काम चांगलं चाललं होतं, पण या कामामुळे मला आरोग्याच्या समस्या निर्माण होऊ लागल्या. माझ्यात व्हिटॅमिन B12, calcium आणि इतर गोष्टींची कमतरता असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आणि आराम करायचा सल्ला दिला. पण मग मी पैसे कसे कमावणार? शिवाय माझ्या भावालाही मला सांभाळायचं होतं, कारण त्याला अगदी कधीही वॉशरूमला सुद्धा घेऊन जावं लागत होतं. मला माझ्या भावाची काळजी घ्यायची होती.
પછી ત્યાં જ પછી મેં ના પાડી દીધી કે ના, હવે મારે મેરેજ જ નથી કરવા.
आर्थिक अडचणींमुळे शीतल काही दिवस त्यांच्या घरी तर बाकी दिवस सुरतमधल्या आशीर्वाद मानव मंदिरात घालवतात. इथे गतिमंद आणि अंध तसंच मूकबधीर व्यक्तींची काळजी घेतली जाते.
આ બેન આ ઉંમરે આ ભાઈને જે કરે છે એ ધન્યવાદ.
शीतल मोदी आपल्या भावासाठी जे काही करत आहे ते खरोखरच कौतुकास्पद आहे.